कालच्या ब्लॉगात आम्ही पहिले बाप्पा आमच्या घरा आसा असा आणि आसा गौरी गौरीपूजन गणपती स्थापना आणि प्रिनेशान बाप्पाक नैवेद्य दाखवण्याच्या पहिली स्वतःच नैवेद्य फस्त तयारी केली हे सगळे मिळतले त्या तुमका हो व्लॉग पूर्ण पळपल मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल सगळ्यांक माय मयमोगाचं योगकार आणि हॅप्पी गणेश चतुर्थी तुमका सगळ्यांक गणेश चतुर्दशीच हुणहुत परबी बरे आता थोड्या वेळान बाप्पाची पूजा करतले दिनेश आणि अजून किल्यांक येतले ते खबर ना कारण की आज अख्ख्या गावात भटजी येवपा असा ताका लागून सो so, uh, आता हा नाश्तो बनोव आज फोव बनोव आजचं मेनू आणि त्याच्या उपरांत मागे जे गौरी पूजा असतोली ते तुका दाखतलेच सो येस आय दिसभरात किती जातं ते तुम्हाला so, yes, uh, कळतले तो ब्लॉक शेवटपर्यंत पया रांगोळी काढूया पया माटोळी जेवण अर्धे झाले असा आता भाजी रवली आणि एक महान काम किती केलं जणां एक महान काम केले साडी काढून ना आता बघा कालचीच साडी नेसची पडतली सो चला पाल्याची तयारी याच करतले त्यांना ती साडी काढून दोघतलेवतले हा सो आज जेवण ऑलमोस्ट झाले असं चार पाच मेनू रोवले व तो होई जायला आणि जेव्हा जातले नीता दाखवता आता तुमका गौरी पूजन दाखय तयारी करता पहिली तर आता तुळशी तुळशीकडे गौरी पूजन त्या त्यापूर्वी दिनेश गौरी मंगळसूत्र घालता आणि आमगेर न्ही अशी पद्धत असा की बाप्पाची पूजा जावच्या पहिली आम्ही गौरीची पूजा आनी आणि त्याच्या मागीर भटजी येतात आणि बाप्पाची पूजा करता सो चला आता तुमकां गौरी पूजन दाखय मित्रांनो हांगा हांव ही गौरी घेऊन तुळशीकडे आयल्ली असा आम्ही मोस्टली गौरी पूजा ही तुळशीकडेच करता आणि ही पटापट हा करताले कारण पाऊस आलो आणि हांगा सर्वात पहिली उदक तुळशीत घालप आणि माते उदक गौरी मुखार शिंपडप असता त्या उपरांत हळद पिंजर लावप अस आणि खूप सिंपल पूजा असता ही आणि प्रत्येक भागात वेगवेगळी असता सो आमची ही आमचीही वेगळी अशी असा पण सिंपल असा माझ्या मते ज्या आता हांगा फूल वाताव आणि हे सगळे करताना दिनेश मदत करता सो माका इजी जाता सो उजवात दाखयली हा आणि त्याच्या उपरांत एकारत दाखयतले आता नाल फोडपाचो आणि नाल फोडपाचो आणि इल्ले उदक गौरीर आणि इल्ले उदक तुळशीत घालपाचे आणि त्याची जी कातली असा ती इल्ली तुळशीत आणि इल्ली गौरीचेर दवरो आणि दोन नालाचे असे दोन भाग करप आणि पाटार दवरप आणि तो पाट उखलून डायरेक्ट गणपतीच्या बाजूक दवरप असे असा

उमा महिडा सिद्धी विनायक देवता भेव महालो बघ्या उमा महिला सिद्धी विनायक देवेदा भेवर महा तू घालत बहुज पाडसवरी मालल्या दिने सुगंधी मालक त्या दिवसं काम स्वामीवर आम्ही उमा महिडो सिद्धी विनायक देवता भेवर महा रुकू घालवत बहुष पाणी सरप्या दिगंधी कालो दे

तो ड़ागा। ड़ागा। तो तो जो so, सो शेवटचा जो मेनू आशिल तो पातोळे आशिल आणि ते दिनेशान केले पातोळे आणि खूप बरे केले हावे स्टफिंग केलेली आणि दिनेशान पीठ बी मळून दौरलेले आणि खरे दिनेश खूप छान असे पातोळे बनयता तो म्हण पीठ बरे ना पण तरी पण पातोळे खूप छान झाले त्याचे बरे आता नैवेद्य दाखवची वेळ आलेली हंगा आम्ही अग्नी गायी आमचे जे देवारो असा थू गणपती असे आम्ही नैवेद्य दाखयता आणि प्रिनेशाक इतकी भूक लागलेली नी की तो डायरेक्ट ताटार बसलो जसो तो वाटूच नाशि की बाबा नैवेद्य देव बाप्पा तो बसलो डायरेक्ट पळ शकता आणि हा ते तापयताले त की तू राव मातसो बाप्पा नैवेद्य दाखवून मागीर खा पण तो तर तो त्याला जाय म्हटल्या जाय इतली भूक म्हटल्या खूप उशीर ज्लो तीन व तीन जली आणि त्या खूप भूक लागलेली जो तो बसलो हाऊन नकोस बाबू बस चल झालं पय सगुडब माकड मारण मारत आमक या गोरशी सांगली आसा आणि सांग रात झाली असा आणि आता त्यांनी फटाके बी फोडले मारण बी मारले आता देवळात वतले ते तो खूप बरे दिसता बाप्पा खूप दिसता शे फ्रेश फ्रेश तर असं आश्वा आईच दीस आईचा ब्लॉग आय होप तुमका आयचो ब्लॉग uh, आवडला असतो सो so, मित्रांनो आता जस्ट फाल्याची uh, तयारी करून नाईले आणि असं आशिल् आईचं दीस आईचं ब्लॉग आय होप तुमका आवडलं असतो व्हिडिओ आवडला ज्या ला लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात कारण कारण उद्या बाप्पा जाणार आहे परतीच्या प्रवासाला सो so, तेही तुम्हाला पळपले तर चला आतासाठी बरे करू गुड नाईट